वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव तालुक्यातील पाटणे येथे ग्रामदैवत श्री झाडूदादा व श्री बाळूदादा यांचा यात्रा उत्सव सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना कळविण्यात आनंद होत आहे की सालाबादाप्रमाणे आपल्या सर्वांचे ग्रामदैवत श्री झाडूदादा व श्री बाळूदादा यांचे प्राचीन मंदिर असून येथे दिनांक 23/3/2025ला सायंकाळी 7 वाजता मांडव बांधण्याचा कार्यक्रम सुरू होता. तर हा यात्रा उत्सव असतो. पंचक्रोशीतील सर्व गावातील नागरिक, ज्येष्ठ तरुण तरुणी एकत्र येऊन मंदिराची रंगरंगोटी, लाइटिंग, रोषणाई, सजावट केली जाते. मंदिर परिसर स्वच्छ केला जातो. त्याचप्रमाणे दिनांक 24 मार्च 2025ला सकाळी 10 वाजेच्या सुमारास बँड, ढोल, ताशांच्या गजरात भंडारा, गुलाल उधळवत बैलगाड्यांवर मांडवाची भव्य मिरवणूक काढून मंदिरात मांडव टाकला जातो. याचप्रमाणे रोज दुर्गा सप्तशृंगी पाठ सायंकाळी 5 ते 7:30 पर्यंत, सायंकाळी 7 ते 9 पर्यंत महाप्रसाद, रात्री 9 पासून वह्या गायन रात्री 9 ते 11 पर्यंत असतो. 30 एप्रिल रोजी गुढीपाडव्याला दुर्गा सप्तशृंगी पाठ 3 ते 7 वाजेपर्यंत मिरवणूक असते व 7 ते 9 महाप्रसाद असतो. गायनाचा कार्यक्रम रात्री 9 ते 11 पर्यंत असतो. तसेच कार्यक्रमाची सांगता दिनांक 31 मार्च रोजी महाभंडाऱ्याने होईल. ठिकाण श्री क्षेत्र पाटणे, श्री झाडूदादा व बाळूदादा मंदिर पाटणे. सर्व परिसरातील भाविकांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमास पाटणे सर्व ग्रामस्थ, श्री झाडूदादा व बाळादादा मित्रमंडळ पाटणे, भूषणभाऊ वैरे व मित्रपरिवार यांचे अनमोल सहकार्य लाभले. आयोजक सर्व ग्रामस्थ मंडळी पाटणे व श्री रुद्र विश्वयोगी गुरु गोरखनाथ बाबा बहुउद्देशीय संस्था नाशिक यात्रा पाटणे सरपंच ग्रामस्थ, व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल हिरे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.